फी भरा नाहीतर एकनाथ शिंदेंना घेऊन या, लाडकी बहीण विरोधात शाळा चालकांचा अपप्रचार समोर आलाय. फी भरा नाहीतर एकनाथ शिंदेंना घेऊन या असं शाळा चालकाकडून म्हटलं गेलं. हा अपप्रचार समोर आला. लाभार्थी बहिणीच्या मुलांना फी माफी नाही असं सुद्धा म्हटलं गेलंय. MVA समर्थकांकडून हा अपप्रचार सुरू केला गेलाय. शिवसेना प्रवक्ता ज्योती वाघमारे आपल्यासोबत जोडलेले आहेत. ज्योतिताई, जय महाराष्ट्रामध्ये आपलं स्वागत. लाडकी बहीण योजनेवरती विरोधक टीका करतायत, मात्र आता शाळा चालकांकडून सुद्धा या योजनेवर टीका होऊ लागली आहे.
हॅलो, माझा आवाज येतोय?
हो येतोय, बोला.
विरोधकांना म्हणजे मला आठवतं की ज्याप्रमाणे औरंग्याच्या सैनिकांना एकेकाळी पाणी पिताना सुद्धा संताजी आणि धनाजी दिसायचे, तसे महाविकास आघाडीच्या आमच्या सर्व विरोधकांना जळी स्थळी काष्टी पाषाणी आणि स्वप्नात सुद्धा आता फक्त आणि फक्त LadkiBahinYojana दिसतीये, कारण ही योजना सुपरहिट झाली आहे आणि आतापर्यंत 1 कोटी 30 लाख महिला बहिणींच्या खात्यात ओवाळणी थेट जमा झाली आहे. मला या ठिकाणी दाट संशय येतोय की महाविकास आघाडीच्या शाळांच्या मधून असा प्रचार केला जातोय का? जो कुठला शिक्षक ही अशा पद्धतीची भीती ही विद्यार्थ्यांच्या मनामध्ये निर्माण करतोय, मला वाटतं की तो महाविकास आघाडीचा हस्तक असावा. आज जरी आपण बघितलं तर सामनाच्या अग्रलेखामध्ये सुद्धा त्यांनी असं म्हटलेलं आहे की महिलांना गुलाम म्हटलंय त्यांनी. मला सांगा की ही गुलामीची मानसिकता ही उबाठामध्ये कदाचित रुजवली जात असेल किंवा कदाचित उद्धवजी हे कोणाशी गुलामी करतात, ते काँग्रेसची करतात, रश्मी वहिनींची करतात, ते त्यांना माहिती. परंतु जर एखाद्या भावानी आपल्या बहिणीला ओवाळणी दिली तर ती बहीण काय त्यांची गुलाम ठरते का? मला वाटतं की या योजनेच्या बाबतीत इतका अपप्रचार केला जातोय, तो कितीही केला तरी महाराष्ट्राच्या बहिणी याला बळी अजिबात पडणार नाहीत.
जी
उलट ते जेवढा जास्त अपप्रचार करतील ना तेवढे त्यांची जलन, त्यांची मळमळ, जळजळ उघडी पडेल आणि महाराष्ट्राच्या बहिणी यांना धडा शिकवतील.
जी, धन्यवाद ज्योतिताई दिलेल्या या प्रतिक्रियेबद्दल. तर लाभार्थी बहिणीच्या मुलांना फी माफी नाही असं शाळा चालकाकडून म्हटलं गेलंय. फी भरा नाही तर एकनाथ शिंदेना घेऊन या असं म्हटलं गेलंय. MVA समर्थकांकडून अपप्रचार सुरू झालाय. दरम्यान शाळेमध्ये काय प्रचार सुरू आहे पाहूयात.
हे पहा, सर्व विद्यार्थ्यांना सूचना आहे, पहिले आपण फी मध्ये ऍडजस्टमेंट करत होतो, पण आता कुठल्याही प्रकारे फी मध्ये ऍडजस्टमेंट होणार नाही, कारण तुमची जी मम्मी आहे ती मुख्यमंत्र्याची लाडकी बहीण आहे. पैशाची जर काही अडचण आली तर तुमचे मामा कोण आहे आता सध्या? मुख्यमंत्री Eknath Shinde, त्यांना सांगायची फी भरायला. इथून पुढं फी शिवाय जमणार नाही, लवकरात लवकर फी भरायला सांगायची, नाही तर मामाला क्लासवर घेऊन यायचं. सगळ्यांना समजलंय? Very good.
हे पहा, सर्व विद्यार्थ्यांना सूचना आहे, पहिले आपण फी मध्ये ऍडजस्टमेंट करत होतो, पण आता कुठल्याही प्रकारे फी मध्ये ऍडजस्टमेंट होणार नाही. कारण तुमची जी मम्मी आहे ती मुख्यमंत्र्याची लाडकी बहीण आहे. पैशाची जर काही अडचण आली तर तुमचे मामा कोण आहे आता सध्या? मुख्यमंत्री Eknath Shinde, त्यांना सांगायची फी भरायला. इथून पुढं फी शिवाय जमणार नाही. लवकरात लवकर फी भरायला सांगायची, नाही तर मामाला क्लासवर घेऊन यायचं. सगळ्यांना समजलंय?